पाकिस्तानला संपवल्याशिवाय जग नीट चालणार नाही, संभाजी भिडेंचं वक्तव्य. SANGLI श्री शिवप्रतिष्ठानच्या दुर्गामाता दौडीच्या सांगता क्रा- कार्यक्रमाप्रसंगी SAMBHAJI BHIDE यांनी मार्गदर्शन करताना पाकिस्तानला संपवल्याशिवाय जग नीट चालणार नाही असं वक्तव्य केलेलं आहे. SAMBHAJI BHIDE यांच्या वक- वक्तव्य आता चांगलं चर्चेत आलेलं आहे. SAMBHAJI BHIDE यांनी म्हटले की पाकिस्तानला संपवल्याशिवाय जग नीट चालणार नाही. हिंदुस्थान टिकवायचं असेल तर आज शत्रूला संपवलं पाहिजे, पण आज आपला शत्रू कोण आहे, परका कोण हेच न कळणारा मूर्ख समाज आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान याआधी दुर्गामाता दौड कार्यक्रमात SAMBHAJI BHIDE यांनी नवरात्रीतील दांडिया खेळावर वादग्रस्त वक्तव्य केले. त्यांनी दांडिया खेळणे म्हणजे हांडगेपणा असल्याचं म्हटलेलं आहे. यासोबतच त्यांनी भारतातील लोकांना निर्लज्ज असे संबोधून भारतीय संविधानावर टीका केली. SAMBHAJI BHIDE म्हणाले होते की आपल्याला फक्त स्वराज्य किंवा स्वातंत्र्य नको, तर हिंदवी स्वराज्य हवे आहे. छत्रपती शिवाजी महाराज हेच आपले आदर्श आहेत. त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी विस्कटलेल्या नवरात्रीचे पुनरुज्जीवन करण्याची शपथ घेतली. त्याच प्रेरणेने आम्ही दुर्गामाता दौड घेतो. आपण गणपती आणि नवरात्र उत्सव साजरे करताना दांडियासारख्या फालतू गोष्टी करून या सणांचे विकृतीकरण केलं आहे. दांडिया खेळणे म्हणजे हां हांडगेपणा आहे असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. आपली लायकी काय आहे ते त्या संविधानात लिहिलं आहे आणि लोक ते वाचतातही पोटात मुरड आल्यासारखे. काय संविधान, कसले संविधान? भारत हा तेराशे वर्ष मुस्लिम आणि युरोपियनच्या पारतंत्र्यात खितपत पडलेल्या लोकांचा देश आहे. ज्यांना लाज वाटत नाही, त्यांना पारतंत्र्याची, गुलामीची लाज वाटत नाही, त्या लोकांचा हा निर्लज्ज देश आहे, असं देखील SAMBHAJI BHIDE यांनी म्हटलेलं आहे.
त्या क्षणापासून ते जीवनभर ते कोणत्या भावाने, कोणत्या अर्थाने, कोणत्या हृदयाने त्या समोर आले असेल, काय मागितलं असेल? अफजल खानाला पोट फाडायला गेले, हा त्याला पालथा पाडला, कोथळा बाहेर काढला, त्याची सर्जरी केली यशस्वी. हा नुसतेवाली कोणती आई आहे, ते काय सांगितलं असेल त्यांनी? हो पोरगा चाललाय तो तर शिवाजी महाराज ठार मारायला लागला. त्यांनी काय मागितलं असेल? आईला नमस्कार केला, अरे तसा तुळजामातेला नमस्कार केला. ते शाहिस्ते खानाच्या वरती गेले, काय आईला सांगितलं असेल त्यांनी? आठवूया आयुष्यातल्या सगळ्या प्रसंगी शिवछत्रपतींची आर्त हाक मारून भवानीला आशीर्वाद मागा मागितला असेल, आई तू माझ्यात काही करून घे, मला हे करायचंय, हिंदुस्थान टिकवायचं आहे. हिंदुस्थान टिकवायचं असेल तर शं-, शत्रू संपवला पाहिजे. आज शत्रू कोण, मित्र कोण, वैरी कोण, कैवारी कोण, आपला कोण, परका कोण, वैरी कोण, कैवारी काय काही कळत नाही असला मूर्ख समाज, खायला काळ आणि धरणीला भात असा शंभर टक्के सगळा समाज आहे. आज आपल्याला पाकिस्तान हा आपला शत्रू वाटत नाही. ए, पाकिस्तान तर संपवल्याशिवाय जग नीट चालत नाही. ही खुणगाठ आपल्या अंतःकरणात आपण ठेवली पाहिजे. तसेच ख्रिश्चन या देशातले सगळे डाव्या विचारसरणाचे हरामखोर हिंदू सुद्धा हे शत्रूच आहे. या शत्रूंना संपवण्यासाठी आपला जन्म आहे.
हो, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान ज्या कामाचा जन्म होईल, शिवछत्रपतींचं अपूर्ण राहिलेलं काम पूर्ण करणारा हिंदू समाज उत्पन्न करावा म्हणून आपलं काम आहे. आपण आईला आपल्या अति श्रेष्ठ अशा उद्देशा उद्दिष्टासाठी मागणं मागूया. आणि तू आमच्या चित्तात, रक्तात, अंतकरणात, बुद्धीत, मनात, नसा नसा तू वास कर, कायम वास कर. श्वासोश्वास चालू आहे तोपर्यंत नव्हे, पुनर्जन्म घेतल्यानंतर सुद्धा आई तू मला सोडू नकोस, माझी पाठराखण कर आणि शिवछत्रपतींचं अधुरा कार्य पूर्ण करण्याचं काम माझ्यातनं करून घे. आपण आईला मागूया.
Bureau report, S B N Marathi, Sangli.